आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा.
जयसिंगपूर येथील यादवनगर अतिक्रमणाच्या विळख्यात, स्थानिक नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर. जयसिंगपूर शहरातील नगरपालिका हद्दीतील यादवनगर परिसर सध्या अतिक्रमणाच्या विळख्यात सापडला असून यामुळे तेथील मुख्य रहदारीचा रस्ता पूर्णपणे अरुंद झाला आहे. नागरिकांनी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केल्यामुळे वाहनांना ये जा करण्यासाठी अडथळा निर्माण झाला आहे. या ठिकाणी दैनंदिन वाहतूक कोंडी झाली असून या अतिक्रमणाबाबत सन दोन हजार एकोणीसपासून तक्रारी होत असतानाही नगरपालिका प्रशासन ठोस कारवाई करण्यात अपयशी ठरत असल्याचा गंभीर आरोप नागरिकांनी केला आहे. अतिक्रमणामुळे या भागात घंटागाडी, रुग्णवाहिका तसेच आरोग्य सेवेशी संबंधित वाहने पोचू शकत नाहीत. त्यामुळे आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावं लागत आहे. या भागात शाळा, कॉलेज असल्याने शालेय विद्यार्थ्यांच्या तसेच महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला असून अस्वच्छता व गर्दीमुळे आजार पसरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या संदर्भात पालिकेकडे जाब विचारला असता उडवाउडवीची उत्तरे देत असून वेळ काढूपणा केला जात आहे. राजकीय दबावाखाली पालिका शासन गांधारीची भूमिका घेत असल्याची चर्चा नागरिकातून होत असून लवकरात लवकर अतिक्रमण हटवून मुक्त खुला रस्ता करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
RK NEWS चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.